बघूयात, वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं dhananjay munde यांना karuna sharma यांना पोटगी देण्याचा आदेश दिला होता. यावरती मुंडे यांनी उच्च न्यायालयात स्थगितीची याचिका दाखल केली. कोर्टात मुंडे यांच्या वकिलांनी लग्नाचा अभाव आणि karuna munde यांची आर्थिक क्षमता या मुद्द्यांवर युक्तिवाद केला. जर लग्न झालंच नाही तर पोटगी कशी देणार असा युक्तिवाद धनंजय मुंडेंच्या वकिलांनी केला. karuna munde या आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचं मुंडेंच्या वकिलांनी सांगितलं. तसंच राजश्री मुंडे याच धनंजय मुंडेंच्या खऱ्या पत्नी असल्याचा युक्तिवाद करण्यात आला आणि या प्रकरणी 5 एप्रिलपर्यंत सुनावणी स्थगित करण्यात आली. बघा, आज न्यायालयात नेमकं काय घडलं, धनंजय मुंडेंच्या वकिलांनी काय म्हणलं, धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेंशी अधिकृत लग्न केलं नाही. धनंजय मुंडेंनी असंही म्हटलं की जर लग्न झालंच नाही तर पोटगी कशी देणार. न्यायाधीशांनी मग ही दोन मुलं कोणाची हा प्रश्न विचारला. न्यायाधीशांनी असं विचारलं की karuna munde मुलांच्या आई आहेत का? धनंजय मुंडेंचे वकील म्हणाले राजश्री मुंडेच धनंजय मुंडेंच्या खऱ्या पत्नी आहेत. धनंजय मुंडेंचे वकील असे म्हणाले की धनंजय मुंडेंनी मुलांना स्वीकारलंय. शिवाय त्यांनी असे म्हटलं की पण मुलांच्या आईशी लग्न केलेलं नाही. मुलं जर त्यांची आहेत तर karuna munde आई कशा कशा काय नाहीत असा प्रश्न न्यायाधीशांनी विचारला. त्यावरती वकिलांनी असं म्हटलं की धनंजय मुंडेंचं karuna मुंडेंशी अधिकृत लग्न झालेलं नाही. त्यावरती न्यायाधीशांनी म्हटलं मग त्या दोन मुलांचे आईवडील कोण असा प्रश्न विचारला. त्यावरती वकिलांनी असं उत्तर दिलं की karuna munde वर्षाला 15 लाख उत्पन्नावर टॅक्स भरतात, त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत. यावरती वकिलांनी असंही म्हटलं की धनंजय मुंडेंची अनेक क्षेत्रात, karuna मुंडेंची अनेक क्षेत्रात गुंतवणूक आहे. शिवाय त्यांच्याकडे निवडणूक लढवायला देखील पैसे आहेत. वकिलांनी असं देखील सांगितलं की करुणा मुंडेंना पोटगीची गरज काय असा प्रश्न त्यांनी विचारला. 1998 मध्ये karuna munde आणि धनंजय मुंडेंचं लग्न झालं, त्यानंतर अपत्य झाली. न्यायाधीशांनी त्यावरती असं म्हटलं की लग्नाचे पुरावे आहेत का? करुणा मुंडेंचे वकील असं म्हणाले की सगळे पुरावे आहेत, परंतु थोडा वेळ द्या. न्यायाधीशांनी पुढील तारखेपर्यंत पुरावे सादर करा असं म्हटलंय.
जज साहेब भी हंस दिए इस बात पे की तुम्ही म्हणताय की मुलाबाळा आमचे बायको नाही, तो जरी मुलाबाळा बायको तुमची नाही तर मुलाबाळा कुठून आणले, कुठून आणलाय मुलाबाळा? तो सगळे हसण्यासारखी गोष्ट आहे. आणि कसं मंत्रिपदाच्या जोरावर कसं खेळ चालू आहे एक महिलाचा, हे बघण्यासारखं आहे. 2021मध्ये धनंजय मुंडेंनी स्वतः हायकोर्टामध्ये मानहानीचा दावा केला होता. त्यांच्या पिटिशनमध्ये त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे की 1998 पासून आम्ही दोघी सोबत आहे, आमचं लग्न झालेलं आहे हायकोर्टामध्ये आणि आमचे दोन मुलाबाळा आहे. आणि आज असं म्हणताय की त्यांची बायको नाही आहे. आणि असे सगळे झुटे खोटे नाटे त्यांच्या आज त्यांची ते सवय झालेली आहे. तुम्ही पण स्वतः बघितलेलं आहे इलेक्शन पिटिशनमध्ये पण ते जे खटले आहे आमचे त्याच्या काहीतरी उल्लेख केलेला नाही, आमचे लग्नाचा उल्लेख, माझा उल्लेख केलेला नाही आहे. माझ्या मुलाबाळांचा 2009, 2014, 2019मध्ये उल्लेख केला नाही होता. आता वाद झालेला आहे, त्याच्यासाठी 2024मध्ये माझ्या मुलाबाळांचं नाव टाकलं, माझं नाव नाही टाकलं. असं सगळे खोटे नाटे त्यांच्या सवय झालेली आहे आणि माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे.
बरीच काही अजून एव्हिडन्स द्यायचे आहेत जे काही साबित करतं की karuna munde हे धनंजय मुंडेच्या वाईफ्स आहेत म्हणून. तर त्यांचं म्हणणं होतं की आम्ही, I mean, they are agreeing to the fact that she is mother of the two kids, but he is not agreeing that she is his wife as wife. आणि ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहे होते असं त्यांचं म्हणणं आहे. पण आमचं म्हणणं आहे की 21 वर्ष अशी लिव्हिंग रिलेशनशिप नसते and we have ample proofs to prove that she is his wife आणि ते आम्ही पुढच्या 5 तारखेला कोर्टामध्ये दाखल करू.